Nilesh Lanke जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. निलेश लंके जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल.
पारनेरचे आमदार निलेश लंके हे आज sharad pawar यांच्या गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. यावर उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राजकारणात कुणालाही कुठेही जायचा अधिकार आहे. तसं पाहायला गेलं तर निलेश लंकेला पक्षात मी आणलं, त्याला सगळा आधार मी दिला. निलेश लंके हा पारनेरपुरता प्रसिद्ध आहे. तसं लोकसभेसाठी उमेदवारी त्याला वाटते तितकी सोपी नाही, अशी प्रतिक्रिया Ajit pawar यांनी दिली आहे. Ajit pawar हे बारामती दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना निलेश लंके यांच्याबद्दल आपली भूमिका मांडली. ते नक्की काय म्हटलेत पाहूयात.
निलेश लंके जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळं राजीनामा देऊन कुणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. आताही निलेशला विकास कामाच्या करता प्रचंड मोठ्या प्रमाणावर मी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. कालच माझ्याकडे तो आला होता, त्याला मी नीट समजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्याच्या डोक्यात काही लोकांनी एक हवा घातलेली आहे की तू खासदार होशील. वास्तविक तसं नाही आहे. निलेश पारनेरपुरता एक वेळ तो पॉप्युलर म्हणून काम करू शकतो, पण बाकीच्या मतदारसंघामध्ये तो समजतो एवढं सोपं नाही. मी त्याला म्हणलं होतं की निलेश, तू तशा पद्धतीनं वागू नको. आता शेवटी सांगायचं समजून जेवढं काही गरज होती तेवढी मी केलेली आहे.